प्रचार रॅली नव्हती तर ही विजयी रॅली होती आपण तुम्ही पाहिलंय की शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे आर आय योगेंद्र कवाडेकर जो कार्यकर्ता आहे पदाधिकारी आहे हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे नक्कीच पण ज्या पद्धतीने विरोधक आरोप करतात आता राजन विचारे यांनी जे गंभीर आरोप केले आहेत मुख्यमंत्र्यांवर तडीपार होतील असं संजय राऊत म्हणतात चार तारखेनंतर याला उत्तर हे बघा संजय राऊत आणि आणखी कोण राजन विचारे यांना काय आता मुद्दे राहिलेले नाहीये जे स्वतः संजय राऊत मध्ये जाऊन आलेले आणि ते जामिनावरती आहे त्यांनी प्रथम भान ठेवावं भ्रविष्ट झालेली आहे आणि त्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप आणखी थोड्या दिवसांनी वेगवेगळे आरोप करतील कारण त्यांच्या रॅलीला माणसं नव्हतं काल भास्कर जाधव यांची नवी मुंबई सभा होती चाळीस ते पन्नास लोक फक्त होते तुम्ही माहिती घ्या त्याचं फुटेज घ्या मागून आणि आपल्या चॅनलला दाखवा शरद पवार ज्या पद्धतीनं <coughs> म्हणतायत की जे प्रादेशिक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होते अजितदादा म्हणत आहेत की शिवसेना उभाटा पक्ष विलीन होणार नाही वाटत नाही त्यांना असं बघा लोकसभेचं निवडणूक मी लढतोय संदर्भात आपण विचार आणि था पवार साहेब फार मोठे आहेत त्यांच्याबद्दल मी काय बोलणार ओके थँक्यू थँक्यू धन्यवाद साहेब